जय मल्हार. धनगर समाज जागृती यूट्यूब चॅनलवरती धनगर एस टी आरक्षणाचे सातव्या दिवसाची जी काय आज सुनावणी झाली, या सुनावणीचा जो काही सविस्तर इतिवृत्तांत आहे, सविस्तर माहिती आहे, ही आपल्या समोर देण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित आहे. या कार्यक्रमामध्ये लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आपल्याला कल्पना आहे की धनगर एस टी आरक्षणाच्या लढाईमध्ये त्या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्रबोधन मंच जो आहे त्याच्या माध्यमातून मधु शिंदे साहेब, पाचपोई साहेब, बघेल साहेब, सोबतच ईश्वर ठोंबरे आणि पुरुषोत्तम डाकोरे साहेब हे आज या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की ही केस जे आहे ते पुढे लढतायत. प्रामुख्यानं जवळपास सहा दिवस झाले होते आणि आज सातव्या दिवसाची सुनावणी संपन्न झालेली आहे. माननीय हायकोर्टामध्ये जे काय आजच्या सुनावणीमध्ये चर्चा झाली आपण थोडक्यामध्ये समजून घेणार आहोत. याच्यामध्ये जे काही डिस्कशन झालं त्याच्यावरती आपण जसं झालं तसं आपलं स्वतःचं कोणत्याही प्रकारचं मत त्याच्यामध्ये ऍड न करता जशी चर्चा झाली त्या पद्धतीने आपल्या समोर मांडण्याचा हा प्रयत्न आहे. आणि आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे, हा लाईव्ह कार्यक्रम जो आहे तो आपण जास्तीत जास्त ठिकाणी शेअर करा की जेणेकरून आजच्या जी सुनावणीच्या बाबतीतल्या ज्या काही माहितीचे मुद्दे आहेत, घडामोडी आहेत, या आपल्या समोर आणि इतर समाज बांधवांच्या समोर मांडता येतील. तसेच सर्व लाईव्ह पाहणाऱ्या आणि नंतर व्हिडिओ पाहणाऱ्या बांधवांना विनंती आहे, धनगर समाज जागृती यूट्यूब चॅनल आपण जास्तीत जास्त ठिकाणी शेअर करा, सबस्क्राईब करा, स्वतःहून सबस्क्राईब करा आणि इतर समाज बांधवांना सबस्क्राईब करायला सांगा की जेणेकरून धनगर समाजाच्या जागृती संदर्भातली जी काही माहिती असेल ती आपल्यापर्यंत मला पोहोचवता येईल. सर्वांचं या लाईव्ह चर्चेमध्ये पुन्हा एकदा स्वागत. जय मल्हार. याच्यामध्ये जे ठराविक मुद्दे आहे हे मुद्दे आपल्या समोर मांडणार आहे की काय काय पद्धतीने चर्चा झाली आणि सुरुवातीलाच आर्ग्युमेंटसाठी माननीय हायकोर्टासमोर आपले सिनियर काउन्सिल जे आहेत ते खंबाटा साहेब यांनी सुरुवात केली आणि सुरुवात करताना त्यांनी जे धनगड आहेत हे धनगड हिस्टॉरिकली कुठल्या कुठल्या डॉक्युमेंटेशनमध्ये कुठल्या कुठल्या स्टेटमध्ये त्या ठिकाणी आहे या पद्धतीनं मांडण्याचा प्रयत्न केला. हे आर्ग्युमेंट करत असताना बिहार असेल, एम पी असेल या स्टेटचा त्यांनी या ठिकाणी उल्लेख केला. नंतर प्रेसिडेन्शियल ऑर्डरच्या वरती भाष्य करत असताना ज्यामध्ये ज्या इतर ट्राईब ज्या आहेत त्याच्यासोबत किंवा त्या क्लासमधली जी काय स्पेसिफिक ट्राईब आहे त्याच्यासोबत कॉमा देऊन धनगर हे ओरानपेक्षा वेगळं आहे म्हणून त्या ट्राईबमध्ये जो क्लास आहे त्या क्लासमध्ये जर बघायला गेलं तर ओरानच्या कॉमा नंतर धनगड आहे हे वेगवेगळ्या स्टेटमध्ये देखील त्यांनी त्या ठिकाणी दाखवून दिलेला. ज्या प्रेसिडेन्शियल ऑर्डर असतील किंवा S C S T act असतील आणि त्या त्या स्टेटमधल्या लिस्ट ज्या आहेत या लिस्टचा देखील संदर्भ देण्यात आला. तसेच माननीय हायकोर्टासमोर विविध जजमेंट जे आहेत, सायटेशन जी आपल्याला माहित आहे की ॲडव्होकेट उदयजी वारुंजीकर यांनी दाखल केली होती, त्याचा एक कम्पॅरेटिव्ह चार्ट तयार करण्यात आला आणि त्या कम्पॅरेटिव्ह चार्टच्या आधारे जी काही जजमेंट्स होती वेगवेगळी, ज्याच्यामध्ये आपण बघितलं असेल त्या सायटेशनमध्ये भैयालालचा जो काही इश्यू आहे, भैयालाल केसचा, Lohar caste is subcaste of Chamar, त्याच्यानंतर नित्यानंद केस जे आहे लोहार लोहारा, याच्यानंतर मिलिंद कटवारे जे आहेत हलबा हलबा कोष्टी, या लिस्टमधील अर्थ या संदर्भाने संदर्भ केसेस ज्या आहेत त्या कशा लागू होत नाहीत आणि फक्त या विषयामध्ये बसवलिंगप्पा केस जी आहे ती बसवलिंगप्पा केस कशी लागू होते, कशी स्टँड होते हे सांगण्याचं त्या ठिकाणी सिनियर काउन्सिल खंबाट साहेबांनी प्रयत्न केला. तसंच अलाहाबाद कोर्टाचा माननीय कोर्टाचा जजमेंट जे आहे त्याचा देखील संदर्भ या सुनावणीच्या दरम्यान देण्यात आला आणि पुन्हा बसवलिंगप्पा केसवर इतर केसची तुलनात्मक चर्चा जी आहे ती करण्यात आली. बसवलिंगप्पा केसमध्ये ज्या पद्धतीच्या घडामोडी त्यांनी सादर केल्या, मागे जे काही घडलेलं होतं, कशा पद्धतीनं ही स्टँड झाली, त्याचा बेंच असेल, त्याच्यामध्ये झालेल्या दोन्ही पार्टीचे बाबतीमध्ये जे काय डॉक्युमेंटेशन असेल आणि मग त्याचा संदर्भ देताना मिलिंद कटवारे केसवर आर्ग्युमेंट दरम्यान स्मरण करण्यात आलं. प्रेसिडेन्शियल ऑर्डर सोबतच आर्टिकल तीनशे एक्केचाळीस आणि बेचाळीस ज्या एस सी एस टीच्या संदर्भातलं इन्क्लुजन आणि एक्सक्लुजन याबाबत देखील त्या ठिकाणी ज्या काही प्रोव्हिजन आहेत या प्रोव्हिजन समोर मांडण्यात आल्या आणि कशा पद्धतीनं इन्क्लूड केलं जातं, एक्सक्लूड केलं जातं हा संदर्भ देखील त्याला कनेक्ट करण्यात आला. या आर्ग्युमेंटच्या दरम्यान धनगर जे आलेले आहेत ते धनगर यांना कन्सिडर करून आल्याचं देखील सिनियर काउन्सिल खंबाटा यांनी मांडण्याचा प्रयत्न केला की धनगर जे जिथं कुठं कन्सिडरेशन झालेलं आहे आणि मग त्याला सपोर्टिव्ह अठराशे सदतीस ते एकोणीसशे छप्पन्न पर्यंतचे जे काय गव्हर्नमेंटचे पब्लिक डॉक्युमेंट्स आहेत किंवा एकोणीसशे एकसष्ट जो बिब्लिओग्राफी झाली, सेन्सस झाला, त्या सेन्ससचा अँगल जो आहे, सेन्ससचे डॉक्युमेंटेशन सपोर्ट आहे तो देखील याला कनेक्ट करण्याचा प्रयत्न झाला. आर्ग्युमेंटमध्ये धनगर जे आलेले आहेत ते धनगर यांना कन्सिडर करून आल्याचा देखील या ठिकाणी युक्तिवाद जो आहे तो करण्यात आला आणि धनगड म्हणजेच धनगर हे त्यावेळी ऑर्डर तयार करत असताना, अमेंडमेंट करत असताना कन्सिडरेशन होतं असं देखील सांगण्याचा प्रयत्न झाला. आणि मग त्या ठिकाणी जे काही पॉइंट्स असतात, आता वेगवेगळ्या केसेसचे ज्या संदर्भातून पॉइंट्स आहेत, मॉडिफिकेशनचे असतील, इन्क्लुजनचे असतील, रिप्लेसमेंटचे असतील, करेक्शनचे असतील, या फाईव्ह पॉइंट्स वरती देखील त्या ठिकाणी डिस्कशन झालं. आणि मग माननीय हायकोर्ट जे आहे त्या माननीय हायकोर्टाचं ज्युरिडिक्शन जे आहे, कार्यक्षेत्र आहे, हे कसं आहे, त्यांचे कार्यक्षेत्रातील अधिकार जे आहेत हे देखील सिनियर काउन्सिल खंबाटा साहेबांनी माननीय हायकोर्टाच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला. आणि ज्या ज्युरिडिक्शन नुसार त्यांचे अधिकार कक्षा काय आहेत, कोणते निर्णय घेण्यासाठीचा स्कोप आहे, यावरती देखील त्यांनी आपलं मत मांडलं. यानंतर मिलिंद कटवारे हे अल्टर करू शकत नसल्याचं खंबाटा यांनी या ठिकाणी आपलं आर्ग्युमेंट जे आहे रिबेटल करताना मांडलेलं आहे. सोबतच केशव सोनवणे ही जी केस डिस्कशन मध्ये होती, केशव सोनवणेमध्ये आपण गोंड गोवारी आणि गोवारी, जी गोवारीची सबकास्ट गोंड गोवारी असल्याबाबतचा युक्तिवाद झाला होता आणि जो इश्यू होता गोवारी इश्यू, यामध्ये गोवारी हा झिरो क्लास नसल्याचं, कारण काय की गोवारी जो आहे ज्या, ज्या पद्धतीने आपण बघितलं असेल की आपण या ठिकाणी दावेदारी करतोय की धनगड हा जो काही क्लास आहे हा झिरो आहे आणि मग तो तसा गोंड गोवारी केसमध्ये जो गोवारी हा झिरो क्लास नसल्याचा, कारण की त्याचा एक्झिस्टन्स आहे आणि तो एक्झिस्टन्स असल्याचा गोवारी हा झिरो क्लास असल्याचा कोणाचाही त्यावेळेस क्लेम नव्हता असं देखील या चर्चेच्या दरम्यान आर्ग्युमेंटच्या दरम्यान नमूद करण्यात आलेलं आहे. ही केस अनडिस्प्युटेड पॉइंट म्हणून मांडली नव्हती असं देखील त्यांनी मत मांडलं. माननीय हायकोर्टाने ॲडव्होकेट अंतुरकर यांच्या काही त्या वीक पॉइंट्स वरती देखील भाष्य केलं. तसंच कुंभकोणी यांनी प्रोड्यूस केलेलं जे डॉक्युमेंट्स आहेत याच्या आधारे बोलताना ॲफिडेव्हिट हे ओरॉन असल्याचा नसल्याचा बाबत फाईल केलं नसल्याबाबत कमेंट केल्या. आणि पुढच्या मुद्द्यामध्ये आपण पुढे जाताना ऑनरेबल हायकोर्ट हे जे काही पॉइंट्स रेज केलेले आहेत त्यांनी पॉइंट वाईज यामध्ये सांगितलं की स्टेट ऑपोजिशन मध्ये आहे पण एंट्री असलेला क्लास धनगड हा याच्यामध्ये अपोनंट नाही, हे देखील महत्वाचा पॉइंट त्या ठिकाणी रेज झाला. आणखी चर्चेमध्ये दर्शनी मेहर जी केस आहे तिचा देखील दाखला या दरम्यान दिला किंवा त्याच्यावरती उहापोह झाला आणि माननीय हायकोर्टाने या केसचा उल्लेख करताना बेंच रेशो यावर पॉइंट मांडले. यामध्ये अपोजिशन हे ते स्टेट आहेत आणि मिलिंद कटवारीमध्ये जर आपण बघितलं असेल तर एन्क्वायरी एन्क्वायरीचा विषय होता आणि दर्शनी मेहरमध्ये तो जो काही विषय होता तो वेगळा विषय होता. आणि म्हणून खंबाटा साहेबांनी जे काही पॉइंट मांडताना स्टेट झिरो एंट्री क्लासला डिस्प्यूट करू शकत नाही असा देखील मुद्दा त्या ठिकाणी ठळकपणे मांडण्यात आला. माननीय हायकोर्टाने धनगड हे मध्य प्रदेश राज्यात एकोणीसशे शहात्तर मध्ये लिस्ट क्लासमध्ये कंटिन्यू करत आहेत यावर देखील पॉइंट रेज केला. आणि यावर खंबाटा साहेबांनी धनगर म्हणजेच धनगड आहेत व ते मध्य प्रदेशासह अन्य भागात देखील वास्तव्यास आहेत असं देखील सांगण्याचा प्रयत्न केला. प्रतिवादी पार्टीचे ऍडव्होकेट अंतुरकर साहेबांनी जे व्हॉल्यूम प्रेझेंट केले होते त्या विविध मुद्द्यांवरती देखील या ठिकाणी चर्चा करण्यात आली, ज्यामध्ये केळापूर भाग असेल, यवतमाळ भागामध्ये धनवर ओरॉन एंट्रीच्या बाबत चर्चा झाली, तसे एकच ओरॉन असल्याचे देखील त्या ठिकाणी नमूद करण्यात आले. यानंतर बिब्लिओग्राफीचं जे आहे एकोणीसशे एकसष्ट चे बिब्लिओग्राफी आहे, हा रिपोर्टवरती देखील खंबाटा साहेबांनी आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न केला की ज्याच्यामध्ये सेन्ससचा आधार देताना एकाही धनगड असल्याची नोंद झालेली नाही, धनगड धनगर आहेत अशा पद्धतीनं तिथं त्याच्या आधारे युक्तिवाद करण्याचा प्रयत्न केला. आणि बिब्लिओग्राफीमध्ये मध्य प्रदेश व महाराष्ट्रामध्ये एस टी असल्याचा उल्लेख करण्यात आलेला आहे, तो कोणाच्या बाबतीमध्ये आहे तर तो धनगर असल्याच्या बाबतीमध्ये आहे. त्यानंतर सप्टेंबर एकोणीसशे छप्पन अमेंडमेंट ऍक्ट एस टी जे पिटिशन मध्ये रेफर केला नाही त्यामध्ये October nineteen fifty six presidential order जे आहे ज्याच्यामध्ये ओरॉन धनगड का रेफर केला नाही असा देखील प्रश्न उपस्थित झाला होता, कारण एक महिन्यात खंबाटा साहेबांनी उत्तर देताना हा रिप्लेस झाल्याचा दाखला दिला आणि ट्रायबल कमिशनचे रिपोर्ट याच्यावरती चर्चा त्या ठिकाणी झाली. नंतर डॉक्टर गारे यांचं लेटर ॲफिडेव्हिट टी आर टी आयचा रिपोर्ट एकोणीसशे एकोणऐंशीचा, यामध्ये या विदर्भातील धनगर हे धनगड धनवर यांच्यापेक्षा वेगळे आहेत का या बाबतीतलं सगळं झालं आणि मग मुद्दा समोर उपस्थित झाला तो एन्क्वायरीच्या बाबतीमध्ये झाला. एक आठवड्याचा वेळ लागेल का अशा बाबतीमध्ये ती एक सर त्या ठिकाणी चर्चा चालू होती आणि डॉक्युमेंटियल जी काही कस्टडी आहे याची ही गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राची कस्टडी असल्याचं देखील त्या ठिकाणी नोंद झाली. यानंतर प्रतिवादी वकिलांनी सरकारी ॲफिडेव्हिट तसेच खिलारी ॲफिडेव्हिट आणि व्हॅलिडिटी यावरती काही चर्चा समोर केली. यानंतर प्रतिवादी वकील जे आहेत ॲडव्होकेट अंतुरकरजी यांनी एकोणीसशे एक्केचाळीस पंचावन्न या कालावधीमध्ये पल्लाळा असतील, खिलारे असतील यांचं जे काही सर्टिफिकेट्स आहेत त्याबाबत देखील चर्चा केली आणि अंतुरकर जे आहेत यांनी कमिटीचे मग त्या ठिकाणी टी आर टी कमिटीचे रिपोर्ट्स असतील किंवा अन्य स्टेट गव्हर्नमेंटच्या ज्या काही कमिटी असतील गडचिरोली भागातील धनगड सर्टिफिकेट बाबत त्या ठिकाणी मुद्दा उपस्थित केला आणि राज्य सरकारचे रिपोर्ट त्याला संदर्भ देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. ऑनरेबल हायकोर्टाने या ठिकाणी एन्क्वायरीच्या बाबतीमध्ये देखील चर्चा केली. सर्टिफिकेटच्या एन्क्वायरीच्या बाबतीमध्ये असेल एक्केचाळीस एक्कावन्नची जी काही एन्क्वायरी आहेत याबाबत थोडीशी चर्चा केली आणि क्वेश्चन फ्रेम करण्याची त्या बाबतीत पुढे जाण्याची या ठिकाणी चर्चा झाली. एकूण काय की ओव्हरऑल आजच्या या चर्चेमध्ये ॲडव्होकेट प्रिया मॅडम असतील किंवा ॲडव्होकेट कोकणे जे असतील यांनी देखील आपली बाजू आणि बिब्लिओग्राफीच्या संदर्भात सपोर्ट देण्याची भूमिका मांडली. तर या पद्धतीनं अशी ही जी काही घडामोड आहे ही या ठिकाणी झाली, त्याच्यामुळं अजून म्हणणं मांडण्याचा स्कोप मांडण्याचा त्या ठिकाणी प्रोव्हिजन होत असल्याचं दिसून आलं आणि त्याची तारीख जी आहे ही तारीख आजची शेवटची नसल्याचं देखील आजच्या या चर्चेतून समोर आलं. अजून पुढे कशा पद्धतीने काय होत राहील, या केसमध्ये काय घडू शकतं, काय घडतंय आणि जसं जसं सुनावणीची तारीख पुढची समजा जाहीर होईल किंवा काय होईल, हे जी काय माहिती असेल आरक्षण एस टी आरक्षणाच्या संदर्भातली न्यायालयीन लढाईची जी काय माहिती असेल ती आम्ही आपल्या पुढे घेऊन येण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू. तुर्तास आजच्या दिवसामध्ये जे काही घडलं ते एवढंच घडलेलं आहे, ते आपल्या पुढे मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुन्हा एकदा लाईव्ह पाहणाऱ्या सर्वांना विनंती आहे की धनगर समाज जागृती युट्यूब चॅनल आपण सर्वांनी सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. समाजाच्या उन्नतीसाठी, समाजाच्या जागृतीसाठी आणि समाजाला सर्व क्षेत्रात पुढे घेऊन जाण्यासाठी निश्चितपणे आपण सगळेजण मिळून प्रयत्न करूया. तुर्तास रजा घेतो आपल्या सगळ्यांची. धन्यवाद. जय मल्हार.